नमस्कार मंडळी, तुमचे Mayuri's kitchenमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मोमोज रेसिपी. वाफललेले मोमोज, फ्राय केलेले मोमोज. एक वाटी मैदा घ्यायचा, त्यामध्ये पाणी घालून तो सॉफ्ट डो असा मळून घ्यायचा. अशा प्रकारे हलक्या हाताने आपण हा सैलसर गोळा करून घ्यायचा आहे. मी इथं स्टफिंग बनवण्यासाठी अर्धा कोबी खिसून घेतलेला आहे, गाजर खिसून घेतलेला आहे. ते कोबी खिसलेल्यामध्ये मी गाजर घातलेला आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, चवीनुसार मीठ घालून हे मिक्स करून 5 मिनिटं पाणी सुटण्यासाठी ठेवायचं आहे. एक सुती कपडा घेऊन 5 मिनिटानंतर मी हे स्टफिंग सगळं सुती कापडामध्ये घेतलेलं आहे. अशा प्रकारे घालून घ्यायचं आणि त्यातला दाबून दाबून अशा प्रकारे पाणी काढायचं. पाणी काढल्यानंतर तो गोळा असा सुट्टा सुट्टा करून घ्यायचा आहे. त्यामध्ये चिरलेली ढबू मिरची घालून घेऊ, बारीक चिरलेली कोथिंबीर. किती सुंदर दिसते बघा स्टफिंग. त्यामध्ये किसलेलं आल्याचा तुकडा, अद्रक तुकडा, 2 चमचे मॅगी मसाला घालून घेऊ. मीठ घालण्याची आवश्यकता नाही, कारण आपण पहिलाच मीठ घातलेलं आहे. आता त्यामध्ये कॉर्न घालून हे स्टफिंग मिक्स करून घ्यायचं आहे. किती खूप मस्त दिसत आहे, जबरदस्तच. यामध्ये कुटलेली काळी मिरी पावडर घालून घेऊ. आता आपण पनीरचं स्टफिंग बघू. मी इथं 200 ग्रॅम पनीर खिसून घेतलेलं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, हिरवी चिरलेली कोथिंबीर, 2 चमचे मॅगी मसाला, चवीनुसार मीठ घालून हे स्टफिंग मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी कणिक थोडीशी सैलसर करून घेत आहे. त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, जे गोळे एकमेकांना चिटकणार नाहीत यासाठी त्यामध्ये तेल आणि थोडासा मैदा भुरभुरायचा आहे. अशा प्रकारे आपण ह्या पुऱ्या छोट्या छोट्या आकाराच्या लाटून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये स्टफिंग भरून अशा प्रकारे प्लेट्स करून ते मोमोज लॉक करून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपला हा मोमोज तयार आहे. अशा प्रकारे आपण सर्व मोमोज करून घेऊ. मी ते फ्राय केलेले मोमोज आपण फ्राय केलेले मोमोज आणि वाफवलेले मोमोज दोन्हीही मोमोज रेसिपी बघत आहोत. एका भांड्यामध्ये पाणी उकळून चाळणीमध्ये हे मोमोज ठेवून त्याची वाफ काढून घेतलेली आहे. मोमोजला थोडंसं बटर लावायचं. मी इथं मोमोजची चटणी बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे. त्यामध्ये मीडियम आकाराचे 2 टोमॅटो घालून घेतलेले आहेत. आल्याचा तुकडा, अद्रकचे तुकडे, लसूणच्या पाकळ्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या घालायच्या. त्यामध्ये सुकलेली लाल मिरची, हे आता आपण शिजवून घेऊ. शिजत आल्यानंतर 2 चमचे कॉर्नफ्लॉवर त्यामध्ये त्याची प्युरी बनवून त्यामध्ये घालायचं आहे. ही चटणी आता आपल्याला ट्रान्सपरंट अशी दिसायला लागते. मग आपला गॅस बंद करून ते गार झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालू. गार झाल्यानंतर त्याची आपण प्युरी करून घेऊ. पाहू शकता जबरदस्त दिसत आहे. त्यामध्ये 1 चमचा विनेगर, 2 चमचे केचप घालून घेऊ. तर आपली मोमोज रेडी आहेत, तयार आहेत Mayuri's kitchenमध्ये मोमोज. पुन्हा भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.